सर्वांना सस्नेह श्रीराम. आज खूपच गुप्त असा धनवृद्धी धनप्राप्तीचा उपाय देतोय. वास्तविक असे उपाय देणं आम्हाला ठीक वाटत नाही. आपणही संन्यासी आहोत आणि सगळं जग संन्यासी होऊ शकत नाही, परंतु धनसंपत्तीची गरज धर्मकार्यासाठी, अध्यात्मासाठी देखील आर्थिक जरूरत पडते आणि जगाला तर संसारात तुम्हाला पडतेच पडते. आणि जो कोणी प्रत्येकजण धनाच्याच मागे लागलेला आहे, वित्तेषणा खूप मोठा विकार आहेत. मग त्या दृष्टीने चला शास्त्रीय खूप गुप्त उपाय देतो. आजपर्यंत निश्चित महाराष्ट्रात तुम्हाला हा उपाय कुणीही सांगितला नसेल, ऐकला नसेल. तुम्हाला जेही पैसे धन येतात ते तुम्ही तुमची काय तिजोरी, कपाट, गल्ला, ड्रॉवर ठेवण्याची जी काय वस्तू असेल अथवा बँकेत जे काय असेल ते ठेवण्याची जी पोझिशन आहे, जी वेळ आहे, ती वेळ तर दिवसा रात्री कुठलीही असू शकते. परंतु आज एक खूप हाय लेवलचा गुप्त उपाय तुम्हाला देतोय. सूर्यनाडी आणि चंद्रनाडी असे दोन भाग आहेत. भगवान शंकरांचं त्यावर खूप मोठं विशेष शिवस्वरोदय नावाचं एक शास्त्रतंत्र आहेत. बघा, आता आमचा डावा स्वर चालू आहे, श्वास म्हणजे चंद्रस्वर चालू आहे. उजवा हा सूर्यस्वर आहे. आणि तुम्हाला कोणी कधी सांगितलं नसेल, दोन्ही नाकपुड्यांनी श्वास फक्त आठ मिनिटं चालतो एक तासामध्ये, ज्यावर धर्मकार्य करायचं असतं. उजव्या स्वरावर अघोर तंत्रक्रिया केल्या जातात. हा आलटून पालटून चालतो, कधी डावा कधी उजवा, म्हणजे कधी चंद्रस्वर कधी सूर्यस्वर. धनसंपत्ती देणाऱ्या भगवान चंद्राच्या डाव्या स्वर म्हणजे डाव्या बाजूने श्वास मोकळा पूर्ण चालू असताना आपण पैसे साठविले पाहिजे. निश्चित धनवृद्धी होते, प्रगती होते, अगदी रोकडा अनुभव आहे. प्रेमाने म्हणा श्रीराम.